छोट्या पडद्यावरील प्रसिद्ध मालिका मुरंबा या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून पसंत केलंय. अक्षय आणि रमाची जोडी प्रेक्षकांची लाडकी जोडी ठरते. अक्षय आणि रमाच्या या प्रेमाच्या मुरंब्यात रेवा मात्र अडसर ठरते. वेगवेगळे कारस्थान करूनही rama आणि अक्षयला वेगळं करू पाहणाऱ्या रेवाच्या आयुष्यात मात्र आता नवीन वादळ लवकरच पाहायला मिळणार आहे. मालिकेत रमाचा नवरा म्हणजेच अथर्वची एंट्री होणार असून अभिनेता आशय कुलकर्णी रेवाच्या नवऱ्याची भूमिका म्हणजेच अथर्वची भूमिका साकारताना दिसणार आहे. अथर्वच्या येणारे आता मालिकेत कोणतं नवं नाट्य घडणार आहे हे पाहणं खरंच उत्सुकतेचं ठरणार आहे. त्यामुळे तुम्ही किती एक्सायटेड आहात अथर्व काय नेमकं नवीन नाटक करणार आहे हे पाहण्यासाठी. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.